गेले 15 वर्ष माझा हा स्टॉल आहे.
ये एक्सपीरियंस तो अलग ही है, मतलब
नावाप्रमाणे तडका एकदम.
गेले एक 10 ते 15 वर्ष झाली आम्हाला.
भरपूर इकडे गर्दी दिसते.
लहानपणापासून येतो, शाळेत असल्यापासून.
हिरवी चटणी छान आहे. हे बघ ना, बघूनच कळते वेगळी.
हे आज मला डिफरंट काहीतरी ट्राय केलं.
त्यांचं सर्व आवडतं.
किती पण वाजता मिळू शकतो.
माझा वय 72, 72.
ते नेमका तेव्हा पाऊस पडत होता आणि आपण खायला सुरुवात केली होती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. मुंबईमध्ये ठिकठिकाणी म्हणजे नाक्या नाक्यावरती ना स्ट्रीट फूडचे स्टॉल असतात, ज्या ठिकाणी ब्रेकफास्ट, लंच, डिनर, स्नॅक्स वगैरे सर्व विकलं जाते आणि खूप काही काही ठिकाणचे ना खूप फेमस पण असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली आहे मुंबईतील प्रभादेवी असलेल्या श्री स्वामी समर्थ स्नॅक्स जवळ. ॲक्च्युली हा इथे आहे खूप वर्षापासून, पण मी इथे आलो आहे पहिल्यांदा. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्स मिळतात. आज आपण नक्कीच त्याच्यामधले काय काय मिळते ते आपण ट्राय करणार आहे. मी शक्यतो बाहेरचं खात नाही, म्हणजे मला आवडत नसा भाग नाही, पण कसं मी घरीच करते, पण बाहेरचं खाण्यामध्ये ना मला अजिबात कंट्रोल नाही.
कंट्रोल नाही, कंट्रोल नाही राहत.
आता मी आज इथे म्हणजे आता समजा पकोडे किंवा हा मंचुरियन, तडका भेल वगैरे जे काय यांच्याकडे आहे ते हा म्हणजे आठवू पण शकत नाही, एवढं मागे मी खाल्लं होतं.
मंचुरियन वगैरे खूप दिवस नाही खाल्ले ना आपण. हा,
तर चला आपण इथे येऊन जास्तीत जास्त माहिती द्यायचा प्रयत्न करूया, म्हणजे कधीपासून आहे, किती रुपये वगैरे इतर गोष्टी. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता आपण इथे प्रभादेवी नाक्यावरती आहे.
मंचुरियन सूप
इथे बरोबर समोर 2 मिनिटाच्या अंतरावरती इथे प्रभादेवीचं BMCचं हॉस्पिटल आहे. या गल्लीमध्ये समुद्र जातो आणि इथून 5 मिनिटाच्या अंतरावरती श्री सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. तर चला आता आपण या स्टॉलवरती आलेलो आहे. बघा या स्टॉलवरती आपण बघू शकतो भरपूर इकडे गर्दी दिसते. तर हे बघा, आता आपण इथे पोहोचलो आहे स्वामी समर्थ स्नॅक्स जवळ. इथे या दोन मैत्रिणी आहेत, ही करुणाताई आहे आणि माधवीताई, दोघा जणांचा इथे स्टॉल आहे.
माधवीताई.
मला सांगा की तुमचा जो स्टॉल आहे तो किती वर्षापासून आहे इकडे?
गेले 15 वर्ष माझा हा स्टॉल आहे, चायनीज कॉर्नर, म्हणजे फास्ट फूड आहे आमच्या इथे.
हा
चायनीज भेळ, मंचुरियन, त्याच्याबरोबर आता स्टार्ट केलेला मंचुरियन पाव, Manchurian gravy, dabeli, Manchurian soup, veg soup सर्व आहे माझ्याकडे.
हा हा
आमच्या वडिलांपासूनचा वडापावचा बिझनेस होता, पण आम्ही तो स्टॉप करून आता हा मंचुरियनचा गेले 15 वर्ष झाले, हा 16वा वर्ष चालू आहे, तेव्हापासून स्टार्ट केलेला आहे.
ओके. म्हणजे हे चालू करायच्या आधी तुमच्या म्हणजे वडिलांचा बिझनेस होता. हे वडील का तुमचे?
वडिलांचा बिझनेस होता, हा हे आमचे वडील आहे.
अच्छा, हे बघा, नमस्कार.
नमस्कार.
हा, म्हणजे तुम्ही एक्सपिरियन्स माणसाला इथे कढाईवरती बसवलाय.
हा, आणि आता मला वेफर पाव चालू करायचं होतं, म्हणून मी आजपासूनच वेफर पाव पण स्टार्ट केलेला आहे आणि चायनीज व्हेज मंचुरियन तडका भेल पण सुरू केलेली आहे.
अच्छा, म्हणजे तडका भेल आणि वेफर पावच्या उद्घाटनाला मला बोलवलं वाटते.
पाव हे <laughs> आजपासूनच उद्घाटन केलेलं आहे.
आणि तुमचं मग तुम्ही फुल टाइम करतात की?
हे माझं पार्ट टाइम आहे, 5 ते 10:30. मी सकाळी जॉब करते, जॉब करून आणि माझं चालू आहे.
ओके, मग आता अच्छा,
संध्याकाळी येणार जॉबवरून, तेव्हा मी इथे स्टार्ट आहेत.
आणि तुमच्याकडे आता हा, आणि तुमच्या इकडे तुमच्या स्टॉलवरती सर्वात जास्त विकला जाणार असा पदार्थ कोणता?
आणि आम्ही दोघी मैत्रिणी आहोत, मी करुणा, मी माधवी. हे मंचुरियन, गरम गरम गरमागरम मंचुरियन आणि व्हेज चायनीज भेळ, व्हेज चायनीज भेळ जास्तीत जास्त चालणारा आणि veg Manchurian soup, veg soup, हे व्हेज मंचुरियन सूप आहे.
हा, ओके, अच्छा,
हे मंचुरियन सूप आहे.
ओके.
त्यानंतर आता जास्तीत जास्त चालणारा मंचुरियन पाव, मंचुरियन मेयोनीज पाव आहे.
अच्छा, आणि मग तुम्हाला या म्हणजे फूडच्या व्यवसायामध्ये तुम्हाला म्हणजे तुमच्या दोघांच्या व्यतिरिक्त मदत करणार असे कोण आहे घरी मग?
आमचे वडील आहेत आणि माझी मम्मी आहे.
अच्छा, नमस्कार. हा, आणि मग तुमच्या आता स्टॉलचं टायमिंग काय आहे?
5 ते 10:30, संध्याकाळी 5 ते रात्री 10:30 पर्यंत.
संध्याकाळी 5 आणि दररोज चालू असतो?
रोज रोज चालू, रोज चालू.
ओके, ठीक आहे, चालेल. मी आता तुम्ही ऍक्च्युली मेनू तुम्ही एवढे सांगितलेत ना, तर त्याच्यावरती मी कन्फ्युज आहे की कुठला खायचा तो, तर बघतो मी मेनू कार्ड मध्ये आणि ठरवतो. तर इथे आता हे दोघं जण पण ट्राय करण्यासाठी आले. तुम्ही आता काय खाताय तिकडे?
मी मंचुरियन सूप.
मंचुरियन सूप घेतो आम्ही.
Manchurian soup. आणि तुम्ही इथे कधीपासून येत आहेत?
गेले एक 10 ते 15 वर्ष झाली आम्हाला.
बापरे, म्हणजे तुम्ही इकडले जुने कस्टमर आहेत खूप.
हो, भरपूर जुनेच कस्टमर आहोत.
आणि इकडला तुमचा आवडता पदार्थ कोणता?
म्हणजे मोस्ट ऑफ तरी मी उन्हाळा असून दे, पावसाळा असून दे, हिवाळा असून दे, मी सूपच ट्राय करतो. मला सूपच भरपूर इकडचा आवडतो.
ओके ओके, ते अच्छा, आणि तू राहायला कुठे, जवळच आहे काय?
लहानपणापासून मला सूपच आवडतो इकडचा. हो, मी खेडगलीमध्ये राहतो, प्रभादेवीलाच. हो हो.
अच्छा, ठीक आहे, चालेल, thank you. इथे हा मित्र, मित्र नाव का तुझं?
ओमकार आचरेकर.
ओमकार आचरेकर. तू आज काय ट्राय करतो? सूप.
सूप.
आणि इथे तू यांच्या स्टॉलवरती कधीपासून येतोयस?
खूप वर्ष झाले, लहानपणापासून येतो, शाळेत असल्यापासून.
शाळेत असल्यापासून.
हो.
बापरे. आणि तुझा आवडता पदार्थ काय इकडला?
सर्वच आहेत. दाबेली पण आता चालू झाली 2-3 वर्ष. सूप आहे, चायनीज भेल, पकोडे दररोज किती असं खातो.
ओके ओके, ठीक आहे, चालेल, thank you.
Thank you.
ताई मेनू कार्ड द्या ना तुमचा. ओके, हे बघा इकडे आपण आता मेनू कार्ड घेतलेलं आहे आणि इथे आपण ठरवूया. बघा इथे आपण बघू शकतो व्हेज चायनीज भेळ 25 रुपये, व्हेज मंचुरियन चायनीज भेळ 30 रुपये, व्हेज मंचुरियन तडका भेळ 40 रुपये, असं सगळं काही नाही काही या ठिकाणी आहे. चीज दाबेली, वेफर पाव, सगळं. कुठलं खायचं तुला?
मला आधी तू वेफर पाव काहीतरी युनिक वाटतंय, कारण मी कधीच नाही ट्राय केले तसं.
हा, आणि मला ते आणि तडका भेळ पण आहे ना तुमच्याकडे?
हो.
अच्छा, हा हे बघा व्हेज मी तडका भेळ ट्राय करतोय. ऐका, एक तडका भेळ आणि वेफर पाव, जे तुमचं आजच सुरू झालंय.
हो, आजच सुरू झालं.
<laughs> ठीक आहे. हा, कसं आहे?
छान लागतोय. ते सगळे चटण्या वगैरे सगळं टाकून मस्त लागतोय.
पहिल्यांदाच खा. हा, आणि त्यात पाव
हिरवी चटणी छान आहे. हिरवी चटणी छान आहे, ग्रीन वाली.
कोण बनवत होती?
नाही,
अच्छा. <laughs>
पहिला तुम्हीच ट्राय केलाय.
अरे,
<laughs> अरे मीच पहिली आहे. छान आहे, युनिक काहीतरी.
आणि किती रुपयाला आहे? सॉरी विसरलो.
20 रुपये.
ओके, 20 रुपयाला. 20 रुपयाच्या मानाने चांगलं आहे ना?
हा, आणि हे लेज आहेत आपले.
हा, म्हणजे असं नाही की कुठलाही वेफर काही हलक्यातलं वगैरे वापरलं असं.
हा, लेज आहेत, लेज.
धनश्री बोलल्याप्रमाणे वेफर पाव खूप छान आहे. ॲक्च्युली पाव माझा आवडता आयटम म्हणजे वडापाव वगैरे, पण हे आज मला डिफरंट काहीतरी ट्राय केलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यांच्याकडे आपण पहिलेच कस्टमर आहे ज्यांनी ट्राय केलं आणि मला खूप आवडलं. इथे दादा पण आहे. तुम्ही का चायनीज भेल कधीपासून येतात तुम्ही इकडे?
चायनीज भेल झालं असेल 6 ते महिने झाला असेल, 6.
अच्छा, हे पण 6 महिन्यापासून या ठिकाणी येतात, म्हणजे ऑफिसवरून येताना इथे मुक्काम. <laughs>
हा, 30चे देऊ, 25चे?
मंचुरियन द्या मला.
इथे आपल्यासोबत मित्र, मित्र नाव का तुझं?
नितीन सिंग.
अच्छा, नितीन. आणि तू इथे कधीपासून येतो?
लहानपासून, पहिला शाळेला होता तेव्हापासून होतो.
अच्छा, आणि काय काय आवडतं इकडलं?
इकडचं सर्व आवडतं. मंचुरियन, मंचुरियन भेल, मंचुरियन पाव, मंचुरियन सूप आपल्याला.
Thank you.
ती ही वेगळीच वाटते शेव, कुठली आहे ही?
हो हो, वेगळी आहे, वेगळी आहे. आता नवीन आम्ही आहे.
हा हा, तरी बघ ना, बघूनच कळते वेगळीच आहे.
हा.
हा,
अशी नॉर्मली नसते ग खूप साऱ्या ठिकाणी.
हे का मंचुरियन भेल काय?
हो, मंचुरियन भेल आहे. चायनीज भेळ येते आणि त्याच्यामध्ये 4 मंचुरियन 30 रुपयाला.
अच्छा, 30 रुपयामध्ये.
हा, 30 रुपयामध्ये
हे मस्त आहे ना.
2 माणसं खाऊ शकतील एवढी मंचुरियन भेल आहे.
अरे हे बघ, क्वांटिटी बघ केवढी आहे.
क्वांटिटी भरपूर.
खायचंय पार्सल तुला?
बहुत बढ़िया था, टेस्ट एकदम बहुत अच्छा है।
पहिली बार किया है, फर्स्ट टाइम है हम लोग का ये.
ये एक्सपीरियंस तो अलग ही है, मतलब एकदम क्रिस्पी है इसमें, मतलब आप खाओगे तो एकदम बढ़िया सा वो कुरकुरापन है।
हा
एंड इसके बाद इसमें जो म्यूनीज वगैरह पड़े हैं काफ़ी टेस्टी है, आप भी लोग भी इंजॉय कर सकते हैं और आपने तो टेस्ट किया ही।
हा, एकदम मस्त होता. <laughs> मला सांगा की ते तुमचा संध्याकाळी 5 वाजता स्टॉल सुरू होतो ना, मग तुमची तयारी कशी काय असते?
तयारी सकाळी 10 वाजल्यापासून चालू होते.
ओके.
पप्पा कोबी किसणार, ही शेजवान चटणी, सूप वगैरे बनवून जाणार.
अच्छा.
रात 3:30 वाजता, 3 वाजता मी येणार, त्यानंतर कोबी, दाबेलीची भाजी वगैरे बनवून ठेवतो.
हा,
आणि मग 5 वाजता आमचा बरोबर करेक्ट 5 वाजता धंदा लागतो इथे.
अच्छा, मग 5 वाजल्यापासूनच सगळ्यांना कुठलाही आयटम खाण्यासाठी मिळू शकतो ना?
हो, कधी किती पण वाजता मिळू शकतो, 5च्या नंतर किती वाजताही मिळू शकतो.
ओके. आणि अजून एक विचारायचं होतं की समजा कोणाच्या बर्थडेसाठी वगैरे, कोणाला इव्हेंटसाठी समजा तुम्हाला बोलवलं, काही पाहिजे असेल वगैरे, तर तुम्ही ते प्रोव्हाइड करू शकतात काय?
हो हो, करतो आम्ही.
आणि समजा त्या लोकेशनला कोणी बोलवलं तर त्या बर्थडेच्या ठिकाणी वगैरे?
हो, जास्त क्वांटिटीमध्ये जर पार्सल म्हणजे द्यायची असेल ऑर्डर तर आम्ही जाऊ शकतो घेऊन.
ओके, ठीक आहे. म्हणजे ते कुठलाही आयटम असू दे त्याच्यामध्ये.
हो, कोणताही.
ओके. ताई, माझी तडका भेल आहे ऑर्डर. तर हे बघा, इथे आता आपली तडका भेल सुरू झाली.
तडका भेल बनवते मी.
तडका भेलची प्रोसेस काय असते तरी?
कढईमध्ये तेल टाकणार, अद्रक लसूण, कोबी, शेव, शेजवान चटणी, मंचुरियन येणार त्याच्यामध्ये.
अच्छा, चला आता आपली इथे तडका भेल बनते. मला जाम भूक लागली आता, स्वादच असा आला. आणि मस्तपैकी बाहेर पाऊस पण पडतोय. तर हे बघा, इथे आता आपली या ठिकाणी तडका भेळ आलेली आहे आणि तडका भेलची प्राइस आहे यांची 40 रुपये. आणि बघूया आता कशी लागते ते टेस्टला. खूप गरम आहे, खूप गरम आहे. हे बघा, ग्रेव्ही बघ कसली येते.
लाजवाब, नावाप्रमाणे तडका एकदम खूप सुंदर आहे, खूप सुंदर. आणि अजून मजा खायला येते कारण पाऊस पडतोय म्हणून. क्वांटिटी पण चांगली आहे, पोट भरणार की आहे. तू जर खाल्लीस ना तुला जेवायला पण नको आहे. तर आपल्यासोबत इथे काका, काका नाव का तुमचं?
विजय पाटील.
अच्छा, पाटील काका आहेत. तुमचा पहिला आता वडापावचा धंदा होता ना, आणि आता हा धंदा, तुम्ही काय सांगाल याच्याबद्दल?
हो, वडापाव. हां हां, आता छानपैकी आमचं चाललेलं आहे. आम्ही एक मंचुरियन, चायनीज भेल, दाबेली, हे आपला तडका तडका भेल, पकोडा वगैरे.
हां, पकोडे वगैरे सगळं.
हां, हे आम्ही आता
हां, म्हणजे विकायला चालू केलेलं तुम्ही.
हां, हे आम्ही विकायला चालू केलेलं आहे.
हां, पण तुमच्या
हां, आता सर्व त्या मुलींनी सर्व काय सांभाळलेलं आहे आणि ते त्यांनी व्यवस्थित ते त्यांनी हे केलेलं आहे, सांभाळलेलं आहे.
हां, ते महत्त्वाचं असते, कारण पहिलं चालू करून नंतर पुढे नेणं मग खूप महत्त्वाचं असते ते.
हां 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 हां.
पण तुम्ही या स्टॉलवरती सगळ्यात मेन भूमिका तुम्ही करतायत, ही अनुभवाची आहे तुमची.
हो. हां हां.
मग तुमचा वडापाव किती वर्ष होता तरी?
40 वर्षापूर्वी म्हणजे झाले, 40 वर्ष झाली वडापाव.
40 वर्षापूर्वीपासून होता तो तिकडे.
हां
बापरे, म्हणजे खूप जुना होता वडापावचा धंदा होता यांच्या या ठिकाणी.
हां.
आता श्री स्वामी समर्थ स्नॅक्स आहे या ठिकाणी.
आणि आपली किस्मत टॉकी चालू होती त्यावेळेस आम्ही ओपनिंग आमचा वडापावचा धंदा होता.
हां, अच्छा,
हां, तेव्हापासून आम्ही इथे धंदा करतो आहे.
मग तेव्हा तुमच्या स्टार्टिंगला वडापावची प्राइस काय होती?
50 पैसे, 50 पैसेपासून आम्ही वडापाव चालू होता, 50 पैसे.
50 पैसे. 50 पैसेला आता गोळी पण येत नाही.
हां, 50 पैशापासून वडापाव चालू केला होता.
<laughs> अच्छा,
हां, नंतर मग जसे जसे पावाचे रेट वाढत गेले, बटाट्याचे वगैरे भाव वाढत गेल्यानंतर आम्ही नंतर मग 60 पैसे, 80 पैसे, हळूहळू करत आम्ही एक रुपया.
हळूहळू हळूहळू आता काय काय ठिकाणी वडापाव 30 रुपये 40 रुपये असं पण भेटतो. <laughs>
हां, 50 पैशापासून मी वडापावचा धंदा चालू केलेला आहे पहिल्यापासून.
अच्छा, नाही मस्त आहे. तुम्ही इथे रोज मदत करतात, खूप छान आहे. तेवढा तुमचा ऍक्च्युली व्यायाम पण तुमचा तेवढा होतो आता या वयामध्ये. मग आता तुमचं वय किती आहे?
आता माझा वय 72, 72 72
72? अहो, अजिबात नाही वाटत तुम्ही 72चे.
72.
चला येतो. ऍक्च्युली मी 3 गोष्टी तुमच्या ट्राय केल्या, म्हणजे वेफर पाव आणि तडका भेळ, जे तुमचा आज पहिलाच दिवस होता, खूप सुंदर होतं आणि मला आवडलं तर ठीक आहे, पण बाकीचे जे आजूबाजूचे जे आले होते त्यांना पण खूप सुंदर आवडलं होतं आणि भारी भारी होतं.
हो.
म्हणजे मी शक्यतो ना या गोष्टी म्हणजे पदार्थ मी खात नाही, आवडत नाही म्हणून नाही, मला कंट्रोल नाही असं.
ओके.
तर मस्त होतं. तुमच्याकडे जास्तीत जास्त लोक तुमच्याकडे व्हिजिट करू, तुमच्याकडे जे फूड आहे ते सर्वांचा आनंद घेऊ. तर चला येतो, thank you.
Shri Swami Samarth.
ते यांचे बाबा आहेत, तर चला बाबा येतो. आणि या करुणाताई आहेत आणि ते त्यांच्या आई आहेत. हा, श्री स्वामी समर्थ. चला बाय बाय. तर चला मित्रांनो, आता आपण या ठिकाणावरून निघतोय. आता या ठिकाणावरून निघतोय. आता माझं घरी जाऊन जेवण हे स्किप होणार आहे पूर्ण. आणि मला पदार्थ जे मी ट्राय केले होते 2, ते मला आवडले.
थोडासा तरी जेवायचंच आहे, माझं जेवण हे नाही करायचं.
हा, नाही तर घरी लपडा होईल, ते स्वतःच्या वाटणीचं खाल्लंच नाही, हे नाही ते नाही. तर आपण इथे वेफर पाव आणि तडका भेळ ट्राय केली होती. नेमका तेव्हा पाऊस पडत होता आणि आपण खायला सुरुवात केली होती. मस्त बघ, एकदम थंडीमध्ये गरम गरम आपण खात होतो, खूप छान वाटलं.
वेपर पाव एक युनिक वाटलं जरा.
हा, आणि तडका भेळ पण चांगली होती, पण वेफर पाव मी फर्स्ट टाइम ट्राय केला, पण मला तो आवडला, हिला पण आवडला.
फर्स्ट टाइम हा मी
तर तुम्ही सुद्धा इथे जर आलात प्रभादेवीमध्ये तर या ठिकाणी श्री स्वामी समर्थ स्नॅक्सच्या इकडे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. सिद्धिविनायक आणि प्रभादेवी BMC हॉस्पिटलच्या बरोबर मध्ये आहे, तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेटू शकता. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला तो नक्की कळवा आणि चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.